नमस्कार, आज आपण बनवतोय फ्रूट कस्टर्ड. उन्हाळा म्हटलं की भरपूर सारे थंड पदार्थ आपण बनवतो आणि खातो. मुलांना तर थंड पदार्थ फार आवडतात, पण नेहमी तीच तीच फळं खाऊन मात्र मुलं कंटाळतात किंवा सगळ्यांनाच फक्त फळं खायला रोज रोज म्हटलं की नको वाटतं. तर हे कस्टर्ड जे आहे ते आपण मिक्स फ्रूटपासून बनवले, त्यामुळे चवीला पण छान झाले आणि दूध आणि फळं दोन्हीही आपल्या या ठिकाणी खाल्लं जाणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवायचे. दूध उकळलं की लगेच ह्यात साखर घालायची आहे. आवडीप्रमाणे तुम्ही साखर वापरा. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही साखरेऐवजी ह्यात मध जरी वापरलात गोडीसाठी तरी चालेल. इथे मी साधारणतः एक तीन चमचे साखर वापरलेली आहे. त्यानंतर इकडे वाटीमध्ये आपल्याला थोडंसं थंड दूध घ्यायचं आहे आणि या थंड दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर घालायची आहे. तर छोटे तीन चमचे आपण कस्टर्ड पावडर घातली आणि हे चांगलं मिक्स करून घेतले. तर जेवणाचा चमचा असेल आपला रोजचा तर दोनच चमचे वापरले तरी पुरेशी होईल. हा थोडासा लहान चमचा आहे आणि खूप दाटसरपणा येतो. थंड दुधामध्ये कस्टर्ड पावडर अगोदर चांगली मिक्स करायची. डायरेक्ट जर ही गरम दुधामध्ये घातली तर ह्याच्या गुठळ्या होतात आणि व्यवस्थित मिश्रण तयार होत नाही, त्यामुळे अगोदरच हे मिक्स करून घ्यायचे. आपलं दूध चांगलं उकळलेलं आहे. आता गॅस एकदम लो करायचा आहे आणि हे मिश्रण ह्यात ओतायचे आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस लो ठेवायचा आहे, फक्त एक मिनिटभर गॅस चालू ठेवायचा, नंतर लगेच गॅस बंद करा. ह्यात खूप पटकन दाटसरपणा येतो. हे जास्त काही शिजवायचं नाही आहे. मिक्स झालं की गॅस बंद करायचा आहे. पातेलं खाली घ्यायचं आणि हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. थंड करत असताना असं हे चमच्याने सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग ह्यात गुठळ्या होणार नाही किंवा वरती दुधावर जी साय तयार होते तशी साय तयार होणार नाही. छान मिश्रण एकसारखं राहील. तर हे थंड झाल्यानंतर मी इथे बाउलमध्ये काढून घेतलं आणि फ्रीजमध्ये एक पाच दहा मिनटं थोडंसं थंड करून घेतले. हे जेवढं जास्त थंड होईल तेवढं छान लागतं, त्यामुळे जास्त वेळ थंड करून घ्या. तर ह्यात आवडीप्रमाणे फळं घालायचे आहेत. सफरचंद घातलेलं आहे, चिक्कू आणि केळ आणि ह्याला टेस्ट खूप छान येतो. त्याचबरोबर पपईसुद्धा वापरलेली आहे, द्राक्ष घातलेलं आहेत, डाळिंबाचे दाणे तुम्ही वापरू शकता. याशिवाय तुम्ही ह्यात ड्रायफ्रूटसुद्धा आवडीप्रमाणे घालू शकता. सगळी फळं घातल्यानंतर हे व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून एक दोन तास तरी थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर हे अप्रतिम असं लागतं. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेत तुम्ही उन्हाळ्यामध्ये हे आवडीने बनवून खाऊ शकता. मस्त पदार्थ आहे, सगळ्यांना नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी मस्त आपलं हे फ्रूट कस्टर्ड तयार आहे. ह्यात तुम्ही आवडीप्रमाणे बर्फसुद्धा ॲड करू शकता. अगदी छान झालेला आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.